माझ्याकडे ना अशी मेणाने भरलेली मेण चिटकून ठेवलेली पणती होती. आता ही पणती कशी साफ करायची ना ते तुम्हाला दाखवते. एकदम सोपी पद्धत आहे, अगदी काही मिनिटात होऊन जातं. तर काय करायचं माहिती आहे, एखादं खराब असं भांडं घ्यायचं आणि त्या भांड्यामध्ये बघा तुम्हाला दिसतंय मेण कसं चिटकून आत करून बसलंय. तर ते आता मला काढताना गेल्या वर्षीची पणती आहे ही काढताना माझ्या ना एक अजून एक होती ती काढताना ना खूप वेळ गेला, पण आत्ता यावर्षी ना माझ्या डोक्यात एक आयडिया आली. मी काय केलं, एक हे माझ्याकडे भांडं होतं ते खराबच होतं, म्हणजे मी असं एक ठेवून दिलेलं, कधी काय कुठलं असं काम करायचं असेल म्हणून हे घरात राहू दे. तर आता ते मला उपयोगी आलं बघा. तर त्याच्यामध्ये मी आता पणती बुडेल इतपतच पाणी घेतलं आणि त्यातलं बघा पाण्यात घातल्या घातल्या थोडंसं मेण बी बाजूला झालं. तर काय करायचं, हे पाणी आधी ना सुरुवातीला चांगलं उकळून घ्यायचं, आधीच घालायचं नाही त्याच्यामध्ये पणती. आणि पाणी उकळलं ना की मग त्याच्यामध्ये ती पणती सोडायची. मग काय होतं माहिती आहे, मग पणती सोडल्या सोडल्या ना हळूहळू ते गरम वाफेने ते वितळायला लागतं मेण. आणि मेण आता वितळताना ना अजून एक गोष्ट तुम्हाला सांगते की त्याचे ना शिंतोडे असे बा बाजूला उडतात. तर आपण ते गॅस शेगडीच्या बाजूला ना काहीतरी कपडा किंवा पेपर असा घालून ठेवायचा, म्हणजे त्याचे ते शिंतोडे गॅसवर पडून ते मेण त्याला चिटकून राहणार नाही. असं माझं ह्या बाबतीत झालेलं आता. आणि मग मी काय केलं, पडल्या पडल्या मी लगेच फटाफट साफ करून घेतलं, नाहीतर ना मग मला ते पुन्हा ते काढताना नाकेनऊ झाले असते. तर आता मी ना हळू बघा मेण आता वितळायला लागलं आणि मी ना ते तुम्हाला शिंतोडे पण दिसत असेल व्हिडिओमध्ये. तर असं झालं, मी ते लगेचच क्लीन केलं नंतर. तर आता पणती पण पकडताना ना अगदी अलगद पकडायची, अशी जोरात घट्ट नाही पकडायची, कारण मातीची पणती असल्याने ती गरम पाण्यामध्ये ना थोडीशी नरमसारखी होते आणि ती मग तुटू शकते. म्हणजे अशी नरम म्हणजे एकदम हे होत नाही, पण ती जोरात दाबून धरली तर ते मातीचं भांडं तुटू शकतं. तर त्यामुळे ते फक्त पकडून धरण्यापुरती धरायचं, म्हणजे जोर दा लावायचा नाही. आणि मी बघा ते सोडून दिलं कारण ते निघत नव्हतं. आणि आत्ता बघा सगळं मेण वितळलं, म्हणजे अगदी काही मिनिटातच ते मेण वितळून जातं. आता ही पणती मेण वितळल्या वितळल्या लगेच बाहेर काढायची आणि बाहेर काढल्यानंतर ना एखादा खराब कपडा घ्यायचा आणि त्या खराब कपड्याने ती चांगली पुसून काढायची. मग काय होतं, त्याच्यामध्ये राहिले कुठलं उरलं सुरलेलं मेण असेल ना ते पण निघून जातं. आणि ही पणती बघा किती चकाकते, एकदम छान पणती आहे. तुम्हाला काय सांगू, ही पणती इतकी छान आहे ना की माझ्या म्हणजे ते असं जीवावर आलेलं फेकायला आणि ते काढायचा पण कंटाळा आलेला, पण डोक्यात एक आयडिया क्लिक झाली म्हणून म्हणलं चला करूया. आणि मग तो व्हिडिओ पण मी शूट केला. बघा छान दिसते ना ही पणती, तर तुम्ही पण करून बघा. पण थांबा थांबा जाऊ नका, अजून व्हिडिओ बाकी आहे. आता हे जे पाणी आहे त्याचं काय करायचं, हे पाणी आहे ना कुठेतरी लांब ठेवायचं आणि अलगद ठेवायचं, कारण ते भरलेलं आहे, कुठेतरी कलंडलं आणि त्यातलं मेण सांडलं ना तर ते जमिनीला चिटकून बसेल. मी काय केलं, मी सरळ गॅलरीत ठेवून दिलं आणि आता चार पाच तासांनी ते बघा पूर्ण ते मेण असं पाण्यावर तरंगू लागलं आहे. असं आपोआप निघतं, आपल्याला काही त्रास म्हणजे जास्त करावं लागत नाही आणि सहज मेण निघून येतं आणि पाणीही सेपरेट झालं. आपल्याला ते भांड्याचं पण काढायची गरज नाही, भांड्यातलं पण निघून जातं. एक दोन कण असे राहतात ते काय आपण थोडंसं ते काढू शकतो, पण एवढा म्हणजे जे भरपूर होतं ते त्रास होत नाही. बघा का ही आयडिया तुम्हाला कशी वाटली. जर तुम्हाला ही आयडिया आवडली ना तर लाईक करायला विसरू नका. चला पटपट लाईक करा बघू. आता बघा ह्या ह्याला थोडंसं मेण आहे, ते काय जरासं गरम पाणी घातलं की लगेच निघून जाईल, कपड्याने पुसून काढेल. तर तुम्हीही ही आयडिया तुमच्याकडे अशी एखादी पणती असेल ना तर करून बघा आणि मला कमेंट्स करायला मात्र विसरू नका. हॅपी दिवाळी.